सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना.
सारसनगरमध्ये पायी दिंडी सोहळ्याचे उत्साही स्वागत. अहिल्यानगर सारसनगर येथे श्री विजय भाऊ रासकर आणि त्यांच्या परिवाराच्या वतीने पारंपरिक पायी दिंडी सोहळ्याचे उत्साही स्वागत करण्यात आले. श्रद्धा, भक्ती आणि सामाजिक एकतेचा संदेश देणाऱ्या या सोहळ्याचे ग्रामस्थ आणि मित्रपरिवारांनी जल्लोषात स्वागत केले. श्री जगदंबा मंदिर, शिलेगाव, तालुका राहुरी ते श्री क्षेत्र पंढरपूर अशी ही पायी दिंडी गेली वीस वर्षापासून रासकर कुटुंबाला सेवा देण्याची संधी देत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही दिंडीसाठी चहा, नाश्ता व पाण्याची व्यवस्था रासकर परिवाराकडून करण्यात आली होती. हबप संजय महाराज म्हसे यांच्या मार्गदर्शनाखाली हा भक्ती रसपूर्ण सोहळा संपन्न झाला. या स्वागत प्रसंगी प्रमुख उपस्थितीमध्ये आसाराम रासकर, पप्पू मोढवे, जालिंदर घोलप, दिलीप वणे, योगेश खैरनार, संजय कानडे, ससे मामा, शिंदे मामा, संतोष कचरे, कचरे बंधू, प्रकाश पालवे, अनिकेत रासकर, आकाश रासकर, निलेश रासकर, शुभम धाडगे, विनोद कुलकर्णी, विशाल ससे, देवेश औसेकर आणि ओमकार कचरे आदींचा सहभाग होता. सर्व मित्रमंडळींनी परिश्रमपूर्वक आयोजनात सहभाग नोंदवला. या सोहळ्यात महिलांचाही मोठा सहभाग होता. महिला वर्गातून शोभा रासकर, वैशाली रासकर, सुरेखा कचरे, शीतल खेडकर, ससे मावशी, ज्योती रासकर, फुंदे मावशी, भोळे आजी, शिंदे आजी, पालवे आजी, छाया धोत्रे, विशाखा म्हस्के, अमृता रासकर, रुचिता ससाने व चौधरी नगरमधील सर्व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. दिंडीतील भक्तिरसपूर्ण वातावरण, टाळ मृदुंगाचा गजर आणि एकात्मतेचा संदेश देणारे पथक पाहून उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. रासकर कुटुंबियांनी केलेल्या स्वागताचे परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, नगर.
क्षेत्र पंढरपूर पायदिंडी सोहळा वर्षे विसावे सालाबाद.
याही वर्षी पंढरपूर दिंडीच्या तिसऱ्या मुक्कामाची आणि सकाळची नाश्त्याची व्यवस्था दरवर्षाप्रमाणे रासकर परिवार गेले वीस वर्ष आपल्या दिंडीला नाश्ता आणि चहाची व्यवस्था करतात. सर्व वारकऱ्यांचं स्वागतही करतात. म्हणून या रासकर परिवाराला तो पांडुरंग परमात्मा उदंड आयुष्य देवो, त्यांच्या हातून अशीच वारकऱ्यांची सेवा घडो हीच त्या भगवंताच्या चरणी प्रार्थना.
शूटिंग.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरिमाऊली. अ, आमच्या इथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिंडी आली आणि आम्ही मनोभावे त्यांची सेवा केली आणि अ, अ, चहा, नाश्ता आणि सगळी त्यांची सु अ, म्हणजे अ, व्यवस्था करून आम्हाला जेवढं घडेल तेवढं आम्ही अ, करण्याचा प्रयत्न करतो. आणि बस पांडुरंगाच्या एवढीच प्रार्थना आहे की बाबा सुख शांती आणि बस एवढंच द्या बस.
रामकृष्ण हरी. आमच्या इथे अं, शिलेगाव येथील दिंडी जगदंब माता मंदिर अ, कमिटी येथील संजय महाराज मसे यांची दिंडी गेले दोन हजार पाच सालापासून सालाप्रमाणे आमच्या इथे चहा, नाश्ता, पोहे, पाणी व्यवस्था, आंघोळीची व्यवस्था आम्ही गेले वीस वर्षापासून वडिलांच्या मार्गदर्शनाखाली, माझ्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः करत आहे. माझे मुलं, माझे पुतणे, माझं पूर्ण कुटुंब, माझ्या आसपासचा परिवार, शेजारी पाजारी पूर्ण जे आहेत ना, पूर्ण सेवा करतात. त्यांना वाट लावतो आम्ही.
रामकृष्ण हरिमाऊली. अ, गेल्या वीस वर्षापासून अ, राहुरी तालुक्यातील शिलेगाव येथे येथून अ, दिंडी सोहळा आमच्या रासकर कुटुंबाची देत असतो. त्यांची चहा नाश्त्याची अ, सेवा करण्याची आम्हाला संधी भेटते. चुलते आमचे चुलते आजोबा यांच्यापासून आम्हाला प्रेरणा मिळाली. इथून पुढे आम्ही कायम संतांची सेवा करीत राहू.
रामकृष्ण हरी. आमच्या इथे श्री विजूभाऊ रासकर यांच्या इथे राहुरी येथील गेल्या वीस प- वर्षापासून दिंडीचं आगमन होत होतं. सकाळी चहा, पोहे, नाश्ता वगैरे करून दिंडीला आम्ही पुन्हा अ, पंढरपूर मार्गे प्रस्थान करतो.
रामकृष्ण हरी. राहुरी तालुक्यातून शिलेगाव येथून जगदंबा दिंडी सोहळा गेल्या वीस वर्षापासून आमच्या घरी प्रस्थान करीत असतो. चहा नाश्त्याचे आम्ही नियोजन करीत असतो. आमचे वडील विजयभाऊ रासकर तसेच आमचे चुलते आजोबा आसाराम रासकर हे गेल्या वीस वर्षापासून दिंडीची सेवा क- करीत आहे. इथून पुढे पण आम्ही दिंडीची कायम सेवा करीत राहू.